नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता इन्स्पेक्टर जयने आपल्या बाबांना पोलीस स्टेशनमध्ये बोलावून घेतलेलं असतं. तेव्हा आता जय आपल्या बाबांना विचारू लागतो, पप्पा सांगा पटकन, हाच तो गुंड होता ना राया, ज्याने तुमच्या डोक्यावरती बंदूक लावून सह्या घेतले? यानेच तुम्हाला आणि मम्माला धाक दाखवून सह्या घेतल्या होत्या की नाही? हाच गुंड आहे तो, बाबा बोला पटकन, असे आता जय म्हणत असतो. पण मात्र त्याचे बाबा खूपच घाबरलेले असतात, ते काही न बोलता शांत बसलेले असतात. तेव्हा लगेच जय म्हणतो, बाबा घाबरू नका, इथे मी आहे, तुम्ही पटकन बोला, हाच होता ना तो गुंड राया? आता मात्र जयचे बाबा बोलतात, नाही जय, हा तो गुंड नव्हता. आता मात्र डिफिकल सर्व मित्र आणि राया हसू लागतो. तेव्हा लगेच जय बोलतो, बाबा खोटं का बोलताय तुम्ही? मला माहिती हाच गुंड आहे राया, अण्णांचा राईट हँड, यानेच तुम्हाला धमकी दिली होती. खरं खरं सांगा, घाबरू नका. आता मात्र राया बोलतो, ए इन्स्पेक्टर, ऐकू येत नाही का तुला? तुझा बाप काय बोलला? तो गुंड मी नव्हतो. मग तुम्हाला काय इथे डांबून ठेवलंय? खरा गुन्हेगार तर तू आहे, कारण माझी बिर्याणी मगाशी तू माझ्यापासून हिसकावून घेतली आणि आता तुझा बाप मला ओळखत नाही. मी त्या दिवशी आलो पण नव्हतो, तरीही तू त्याला जबरदस्तीने ओळखायला सांगतोय. म्हणजे गुन्हा कोण करतंय? तू करतोय, हो की नाही? माझी तर काहीही चूक नाही आहे. तेव्हा आता लगेच इन्स्पेक्टर जय बोलतो, ए गप्प बैस तू, आज ना तुझ्यामुळे एक माणूस हॉस्पिटलमध्ये त्यामुळे एक जरी कंप्लेंट आली ना तुला आत टाकल्याशिवाय मी राहणार नाही. आत्ता तू सुटला असेल, पण बघ तुला मी लवकरात लवकरच जेलमध्ये सडवणार आहे. तेव्हा लगेच राया म्हणतो, ओ इन्स्पेक्टर साहेब, कोणी कंप्लेंट केली का माझ्याविरुद्ध? नाही ना? मग मी आता जेलच्या बाहेर जाणार आहे. तुम्ही दोघं बापलेक खा ही बिर्याणी माझ्या बापाच्या पैशाची, असे म्हणून राया व त्याचे सर्व मित्र आता पोलीस स्टेशनच्या बाहेर गेलेले असतात. आता मात्र जयला खूपच राग येतो, कारण या रायानेच आपल्या आईवडिलांना धमकावलेलं असूनही बाबा का गप्प होते? तो आपल्या बाबांना विचारू लागतो, काय झालंय, त्याने काही धमकावलंय का तुम्हाला, सांगा. पण मात्र त्याचे बाबा काही न बोलता घरी निघून जातात. तर त्याच वेळेस आता मंजिरी तिथे येते. आता मंजिरी धावतच येत असते आणि म्हणते, राया कुठे सर, तो राया कुठे? तेव्हा लगेच जय बोलतो, तुम्ही एवढा का पळत आलाय, थोडंसं शांत व्हा, पाणी घ्या बरं. आता मंजिरीला तो प्यायला पाणी देतो. तेव्हा लगेच जय बोलतो, नेमकं झालंय काय, तुमचे बाबा कसे आहेत? तेव्हा लगेच मंजिरी म्हणते, तो गुंड राया नव्हता का, त्यानेच माझ्या नानांचा जीव वाचवला. आज जर तो वेळेवर नानांना हॉस्पिटलला घेऊन नसता गेला तर काहीतरी विपरीत घडलं असतं. बरं झालं, म्हणूनच मला त्याचे आभार मानायचे होते. आता मात्र जयला त्याचा खूप राग येतो. तेव्हा जय बोलतो, बरं आता तुमचे नाना ठीक आहेत ना? तेव्हा मंजिरी म्हणते, हो, त्या रायाच्या कृपेनेच ठीक आहे, माझा राया वेळेवर धावून आला, असे म्हणून आता मंजिरी विठुरायाचे आभार मानत असते. तेव्हा जय बोलतो, ठीक आहे मग आता झाला ना तुमचा प्रॉब्लेम सॉल्व? तेव्हा मंजिरी बोलते, नाही, पण जे कोणी हे सगळं घडून आणणारे होते ना त्यांना शिक्षा व्हायलाच हवी. तेव्हा जय बोलतो, म्हणजे काय म्हणायचं आहे? आता मात्र मंजिरी लगेच झालेला सगळा प्रकार जयला सांगू लागते. तर इकडे राया व त्याचे सर्व मित्र आता त्यांच्या अड्ड्यावरती पोहोचलेले असतात. आता मात्र सर्वजण पार्टी करत असतात. त्याच वेळेस लगेच आता डिफिकल बोलतो, राया भाऊ मला तर वाटलं होतं आता काय आपण जेलमधून सुटत नाही, म्हणून मी तर वकील पण बघून ठेवलं होतं बरं का. काय त्या सावंतचे सारखे सारखे फोन येत होते, मला तर काही सुचतच नव्हतं. तेव्हा राया बोलतो, अरे भाऊ मी आणि जेलमध्ये असं कधी होऊच शकत नाही. तेव्हा डिफिकल बोलतो, पण हे कसं शक्य झालं राया भाऊ, सांग ना. तेव्हा लगेच म्हणतो राया बोलतो, मी ना राया पॅटर्न वापरला, कारण पोलीस स्टेशनमध्ये जाण्याआधीच मला माहीत होतं काय घडणार आहे ते. त्यामुळे पोलीस स्टेशनमध्ये जाण्याआधीच मी त्या म्हाताऱ्याच्या घरी गेलो होतो, त्या इन्स्पेक्टरच्या घरी, आणि त्याच्या बाबाला असं धमकावून आलो ना की बास. त्याने आता त्याच्या बाबांना धमकी दिलेली असते की जर माझं नाव घेतलं पोलीस स्टेशनमध्ये येऊन तर तुझ्या पोराच्या छाताडात केव्हाही गोळी घुसेल, माझ्या पाठीमागे रडायला कोणी नाही आहे, पण तुझं कसं होणार, तुझ्या बायकोचं कसं होणार, अशी धमकी आता रायाने जयच्या वडिलांना दिलेली असते. तेव्हा लगेच आता राया बोलतो, बघितलं, मला सगळं माहीत होतं, हा राया खूप पुढल्या डोक्याचा आहे. आता मात्र त्याचे मित्र खूपच खुश होतात. तर इकडे आता मंजिरी जयला म्हणत असते, प्लीज साहेब तेवढं त्या लोकांना शोधून काढा ना. तेव्हा जय बोलतो, तुमच्याकडे त्यांचा काही पत्ता वगैरे फोटो काही आहे का? तेव्हा लगेच मंजिरी म्हणते नाही. तेव्हा जय बोलतो, असा कसा माल देता हो तुम्ही, काही पत्ता वगैरे काही नसताना? तेव्हा मंजिरी बोलते, काय करणार साहेब, परिस्थिती माणसाला काहीही करायला लावते. त्याच वेळेस मंजिरीला आठवतं की त्यांचं एक कार्ड तिच्याजवळ असतं. मंजिरी लगेच ते कार्ड आता जयजवळ देते. तेव्हा जय बोलतो, ठीक आहे, तुम्ही आता घरी जाऊ शकता, या सगळ्याचा मी तपास नक्कीच लावेल. आता मात्र मंजिरी जाताच जय बोलतो, या सगळ्यांना तर शिक्षा व्हायलाच हवी आणि त्याआधी त्या रायाला शिक्षा व्हायला हवी, ज्याने माझ्या वडिलांना खोटं बोलायला लावलं, नक्की काहीतरी गुपित आहे, असे आता तो विचार करत असतो. तर इकडे आता मंजिरी हॉस्पिटल आलेली असते. तेव्हा जीजी नानांना म्हणत असतात, चला बरं पटकन खाऊन घ्या बरं थोडंसं, अशाने कसे बरे व्हाताल तुम्ही? तेव्हा नाना म्हणत असतात, शेवटचा आईचा एक दागिना आपण मंजिरीसाठी ठेवला होता, पण तो पण मोडून टाकला, कसं होणार गं आपलं आता, फसवलं त्या लोकांनी. तेव्हा जीजी बोलते, हे बघा त्या लोकांचं नाव पण घेऊ नका, माझ्यासमोर जरी आले ना ते, त्यांना असं ना हाणीन ना मी, त्यांचे गाल लाल करेन. आता मात्र निखिल इथेच कोपऱ्यात उभा असतो, त्याला मात्र घाम फुटलेला असतो. त्याच वेळेस मंजिरी येते आणि म्हणते, आई आपल्याला काहीही करण्याचं गरज नाही आहे, आता जे काही करणार आहे ते पोलीसच करणार आहे. आता मात्र निखिल खूप घाबरतो. तेव्हा जीजी बोलते, काय पोलीस करणार आहे म्हणजे, तू काही कंप्लेंट करून आली की काय बाई? तेव्हा लगेच मंजिरी बोलते, हो मग असल्या लोकांना शिक्षा व्हायलाच हवी ना, त्यांनी आपल्यांना फसवलंय ना, आता बघ पोलीस त्यांना कसे शोधून काढतील ते. तेव्हा लगेच मंजिरी आता नानांना बोलते, नाना आता तुम्ही कसलंही टेन्शन घेऊ नका, पटकन ती पेज खाऊन घ्या बरं आणि आराम करा, नाहीतर ना मी ना डॉक्टरला मोठं इंजेक्शन द्यायला सांगेल किंवा मग हत्तीमुंगीचा जोक सांगू का? तेव्हा नाना म्हणतात, नाही गं बाई, आपल्या वाटेला फक्त मनस्तापच आहे, सुख कधीही येणार नाही. तेव्हा मंजिरी बोलते, हे बघा नाना, तुम्हाला सांगितलं ना, आता नो टेन्शन आणि कामाची जबाबदारी मी आणि निखिल घेणार आहे आता दुकानाची, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका बरं. तेव्हा लगेच जीजी बोलते, ठीक आहे बाई, पण बरं झालं आज त्या रायाने वेळेवरती नानांना वाचवलं, हो की नाही? त्याचे आभार मानायला हवे. तेव्हा मंजिरी बोलते, हो गं जीजी, मी पण असलाच विचार करत होते, तो आपल्याशी कसाही वागू पण त्याने आपल्या नानांचा जीव वाचवलाय, असे आता जीजी मंजिरीला म्हणू लागते. तेव्हा लगेच जीजी बोलते, तू जा घरी आता, मी थांबते इथे. तेव्हा मंजिरी म्हणते, ठीक आहे नाना, मी आणि निखिल जातो घरी. तर मंजिरी आणि निखिल घरी आलेले असतात, पण मात्र निखिल खूपच टेन्शनमध्ये असतो. त्याच वेळेस मंजिरी विचारू लागते, निखिल काय झालंय, तू कसला विचार करतो एवढा, नानांचं टेन्शन नको घेऊ, आता ते ठीक आहे. तेव्हा लगेच निखिल म्हणतो, काही नाही ताई, मी आलोच आतमध्ये, आवरतो. तर आता मंजिरी म्हणू लागते, याला काय झालंय, कधी कधी असा विचित्र का वागतोय, शोधून काढावं लागेल. तर इकडे आता मंजिरी आता देवासमोर आलेली असते. आता मात्र विठुरायाला ती हात जोडते आणि म्हणते, खरंच राया, आज तू वेळेवर धावून आला आणि माझ्या नानांना वाचवलं, बरं झालं. मला माहीत होतं माझा राया नक्की माझ्या मदतीला येणार आणि आज तू ते करून दाखवलं. त्याच वेळेस रुजिता तिथे येते. आता रुजिता तिथे मंजिरीजवळ बसते. तेव्हा लगेच ती मंजिरी बोलते, मंजिरी तू नेमकं या रायाचे आभार मानते का त्या रायाचे? तेव्हा लगेच मंजिरी बोलते, काय म्हणायचे रुजू तुला? तेव्हा रुजिता बोलते, अगं हा एक राया आणि तो राया जो नेहमी तुझ्या मदतीला धावून येतोय, मला तर वाटतंय याच रायाच्या रूपात तो येतोय बरं का, तुझा विठू राया. तेव्हा मंजिरी बोलते, नाही गं बाई, तू त्या गुंडाची तुलना माझ्या विठुरायाशी करते का? तेव्हा मंजिरीला आता लगेच रुजिता म्हणते, अगं तो गुंड जरी असला तरी त्याने आजपर्यंत एखाद्या मुलीला छेडलंय किंवा कुणाचं काही वाकडं केलंय बघितलंय का तू? तेव्हा मंजिरी बोलते, नाही, तसा विचार मी पण केला होता, तू चांगला वाटतोय गं, पण माझा विठुराया त्याच्या रूपात कसा येऊ शकतो? नाही नाही, हे शक्यच नाही आहे. तेव्हा रुजिता बोलते, काय सांगू शकतोय, परमेश्वर कणाकणात असतो ना, मग तो कोणत्या रूपात येईल हे आपल्याला काय माहिती. तेव्हा लगेच मंजिरी म्हणते, ते जाऊ दे, आपल्याला काय करायचं आहे, पण त्याने आज नानांचे ना खरंच जीव वाचवला आहे, त्याचे आभार मानायला हवेत. तेव्हा रुजिता म्हणते, हो की नाही, आधी मला पण त्याचा राग येत होता, पण आज त्याने नानांना वाचवलं आहे ना, म्हणून मलाही असं वाटतं त्याचे आभार मानायला हवे. तेव्हा लगेच मंजिरी बोलते, पण तुला काय एवढा त्याचा पुळका सुटला आहे? तेव्हा रुजिता बोलते, नाही ग बाई, कसं आहे ना, त्याने आज नानांना वाचवलं ना, म्हणून मला असं वाटतं की तो चांगला आहे. आता मात्र रुजिता तिथून निघून जाते. तेव्हा मंजिरी आता देवासमोर हात जोडते आणि म्हणते, तो राया कसा आहे याचा विचार मी का करू? आता मात्र तिला पाठीमागचे सगळे काही क्षण आठवत असतात. जेव्हापासून राया तिला भेटला आहे तेव्हापासून कशी रायाने तिला मदत केलेली असते.
तेव्हा मंजिरी बोलते, जाऊ दे विठुराया, मी त्याचा कशाला विचार करते, त्याने नानांचा जीव वाचवलाय ना, मी त्याचे आभार मानेन, पण त्याआधी मला तुझे आभार मानायचे, असे म्हणून देवाला हात जोडत असते. तर इकडे आता राया व त्याचे मित्र सर्वजण गाण्यावरती डान्स करून दारू पित असतात. त्याच वेळेस इन्स्पेक्टर जय आता तिथे आलेला असतो. आता मात्र डिफिकल व त्याचे मित्र त्याला बघून घाबरतात. तेव्हा लगेच राया बोलतो, काय झालंय डिफिकल, तू नाचत का नाहीये? त्याच वेळेस आता डिफिकल म्हणतो, भाऊ ते मागे. तर आता लगेच राया व त्याचे सर्व मित्र जयला बघून घाबरत असतात. तेव्हा राया बोलतो, इन्स्पेक्टर तुझ्यात तर खूपच गरमी आहे, तू इकडे आलाय माझा पाठलाग करत. तेव्हा लगेच आता जय त्याचं बनेल पकडतो आणि त्याला जवळ ओढतो आणि म्हणतो, मग तुला तर धडा शिकवायचा आहे, तू माझ्या बाबांना धमकावलं, घरी जाऊन माझ्या बाबांना धमकी देतो, एका इन्स्पेक्टरच्या बाबांना. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, काय पुरावा आहे तुझ्याकडे, मी तुझ्या बाबाला धमकी दिली, सांग ना काय पुरावा आहे. तेव्हा लगेच जय बोलतो, हिंमत असेल तर मला धमकी देऊन दाखव. तेव्हा राया म्हणतो, वेळ आली ना हे पण करेल हा राया, सांगून ठेवतो. तर आता लगेच इन्स्पेक्टर जय बोलतो, तुला ना सोडणार नाही आहे मी, बघ तुला जेलमध्ये सडायला लावणार आहे, तू मला जो ओळखलं नाही, तुझ्यासारखे 100 गुंड मी खिशात घालून हिंडतो. आता मात्र राया लगेच डिफिकलच्या गळ्यात पडतो आणि हसायला लागतो, बघ बघ, अरे बघ, याला याच्या बापाला सांभाळता येत नाही आणि हा माझ्यासारखे 100 राया खिशात घेऊन हिंडतो. आता सर्व मित्र हसू लागतात. तेव्हा जय बोलतो, गप्प बैस. तेव्हा लगेच राया म्हणतो, आवाज खाली या, आवाज चढवायचा नाही, कारण आता माझ्यावरती कुणीही केस वगैरे केलेली नाही, त्यामुळे तुमचा काही अधिकार नाही आहे मला ओरडण्याचा, एवढा कायदा मला पण कळतो. तेव्हा जय म्हणतो, हो का? तेव्हा राया म्हणतो, हो, त्यामुळे इन्स्पेक्टर साहेब तुम्ही माझं काही वाकडं करू शकत नाही. तेव्हा जय म्हणतो, मी वाकडं नाही, मी सरळ करणार आहे, कारण तुझ्यासारख्या गुंडांना सरळ कसं करायचं ना हे मला चांगलंच माहिती आहे, असे म्हणून रायाचं बनेल धरून ओढत असतो. तेव्हा राया बोलतो, हे बघा इन्स्पेक्टर साहेब, कॉलर धरून मलाही ओढता येते, पण आता सध्या तुम्ही वर्दी घातलेली आहे आणि वर्दीची इज्जत कशी राखायची ना हे या रायाला चांगलंच माहिती आहे. तेव्हा लगेच आता राया बोलतो, जेव्हा कधी तुम्ही मला बिना वर्दीचे भेटाल ना तेव्हा मी बघेन मग काय करायचं ते. तेव्हा जय बोलतो, कधी कशाला, आत्ताच करूया ना. मग राया लगेच म्हणतो, ठीक आहे. तेव्हा जय आता त्याच्या अंगातील तो वर्दीचा शर्ट काढू लागतो. आता मात्र मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे शशिकला आता पांढरी साडी घालून नानांना भेटण्यासाठी हॉस्पिटलमध्ये आलेली असते. आता ती नानांना घाबरवत असते आणि म्हणत असते, अरे बापरे, एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही ॲडमिट आहात, आता तुमचं काही खरं नाही, किती बिल येईल, 1.5 ते 2 लाख बिल येणार आहे, कसं भरणार ते? तुम्हाला जर बिल भरायचं असेल तर या पेपरवरती सह्या करा. तेव्हा नाना बोलतात, कसले पेपर येते? तेव्हा शशिकला बोलते, तुमच्या घराचे पेपर येते. आता मात्र नानांना तर धक्काच बसतो. तर इकडे इन्स्पेक्टर जय आता मंजिरीकडे आलेला असतो आणि म्हणत असतो, त्या लोकांचा एक कॉल रेकॉर्ड झालेला आहे आणि ती व्यक्ती तुमच्या घरातीलच आहे, ज्यांना तुमच्या बिझनेसविषयी, घराविषयी, परिस्थितीविषयी सगळी माहिती आहे. आता मात्र मंजिरी आणि जीजी सर्वांसमोर शशिकलाचं कसं रूप येणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.